विकास गोगावले यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की त्यांनी विनरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी, लढण्यासाठी यावं आणि ह्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढून त्यांना जे काही आमच्या विरोधात जे काही करायचंय ते ह्या मतदारसंघात येऊन करावं. ही जो काही निवडणूक जी होणार आहे ही शंभर टक्के काटेकी टक्कर होईल, कारण की समोरचा जो उमेदवार आहे त्या माहितीनुसार, आज आलेल्या माहितीनुसार तो मंत्र्यांचा मुलगा असू शकतो. की ह्या निवडणुकीमध्ये समोर कोणी विरोधक असू दे, त्याला आम्ही पाडल्याशिवाय ह्या ठिकाणी राहू राहणार नाही आहोत. स्टेटस असतील किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे जे काही अनेक लोक असतील, त्यांनी सांगितलं ह्या मतदारसंघात तोच उभा राहील. आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की जर लढायचं असेल तर चांगल्याच माणसासमोर लढायला पाहिजे आणि जर त्यांनी लढ निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली तर त्यांचं स्वागत आहे या मतदारसंघात. या मतदारसंघात त्यांनी यावं, निवडणूक लढवावी आणि स्वतःचा पराभव करून घ्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हे तुमचं चॅलेंज आहे तसं.
शंभर टक्के विकास गोगावले यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की त्यांनी विनरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी, लढण्यासाठी यावं आणि ह्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढून त्यांना जे काही आमच्या विरोधात जे काही करायचंय ते ह्या मतदारसंघात येऊन करावं. कारण की मी चार वर्षापूर्वी त्यांच्या एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं होतं की असे भानगडी तंटे मिटणे करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये पराभव करून दाखवा. जर का पराभव झाला तो आम्ही स्वीकारू, जनतेचा जो कौल असेल तो आम्ही स्वीकारू, परंतु ह्या मतदारसंघातली जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ह्या मतदारसंघातली जनता ही आमच्या पाठीशी राहील. आई झोलाई देवीचा आशीर्वाद हा सोमनाथ ओझर्डेच्या पाठीशी राहील, एवढं मला या ठिकाणी वाटतंय.
परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहात. काल आरक्षण सुद्धा जाहीर झालंय. आपल्याला पक्षाकडनं उमेदवारी मिळेल अशी आपली इच्छा सुद्धा आहे आणि तसं वातावरण तुम्ही निर्माण केलेलं आहे. कसं वाटते ही निवडणूक तुम्हाला, किती सोपी आहे? काटेकी टक्कर होईल का एखादी निवडणूक मारून यायला?
विन्हेरे म्हणजे करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ह्या ही जो काही निवडणूक जी होणार आहे ही शंभर टक्के काटेकी टक्कर होईल, कारण की समोरचा जो उमेदवार आहे त्या माहितीनुसार, आज आलेल्या माहितीनुसार तो मंत्र्यांचा मुलगा असू शकतो. त्यामुळं ह्या ठिकाणी तो जर उभा राहिला ते नक्कीच काटेकी टक्कर होईल. परंतु ह्या निवडणुकीमध्ये मी शंभर टक्के जनतेच्या विश्वासावर सांगू शकतो की ह्या निवडणुकीमध्ये समोर कोणी विरोधक असू दे, त्याला आम्ही पाडल्याशिवाय ह्या ठिकाणी राहू राहणार नाही आहोत.
तोच कशा.